ख्रिश्चन मिशनरी गरीब कुटुंबांच्या जागांवर बिल्डरांची वक्रदृष्टी. नाशिक शहरातील जुने कमिशनर ऑफिस, कॅनडा कॉर्नर येथील ख्रिश्चन मिशनरी बांधवांचे पिढ्यानपिढ्या वास्तव्य असून, पण शहरातील मध्यवस्ती असलेल्या या जागांवर स्वतःच्या फायद्यांसाठी 48 बिल्डर यांनी या गरीब कुटुंबांच्या जागेवर ताबा घेण्याचा प्रयत्न केला. पण महसूल मंत्रालयाने 15 ऑक्टोबर 2024 रोजी आदेश काढून या जागेवर ताबा घेणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांचे नाव कट करून अनधिकृतपणे खरेदी केलेल्या जागांवर कायद्याने बंदी घातली, तरीसुद्धा महसूल मंत्रालय यांच्या आदेशांचे उल्लंघन करून काही बिल्डर्स गुंडांच्या मदतीने येथील घरे जबरदस्तीने खाली करून घेण्यासाठी दमदाटी करून घरातील सामान काढून रस्त्यावर फेकण्यात येत आहे. नुकत्याच घडलेल्या प्रकारात पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या सेल्वी शिंदे, वय वर्ष 60, या विधवा असून आपला कसाबसा उदरनिर्वाह करतात. त्यांना एकटे बघून एका बांधकाम व्यावसायिकांच्या माणसांकडून धमकी देऊन सेल्वी शिंदे यांचे घरातील उदरनिर्वाहाच्या वस्तू, सामान सर्व बाहेर काढले. त्याबाबतची तक्रार सेल्वी शिंदे यांच्या वतीने सरकारवाडा पोलीस स्टेशन, गंगापूर रोड, नाशिक येथे दाखल करण्यात आली असून तुर्तास तरी अशी प्रतिक्रिया या भागातील सामाजिक कार्यकर्त्या तिमती विश्वास दहातोंडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
माझं नाव तिमती विश्वास दहातोंडे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि श्रीरामपूर परिसरामध्ये ख्रिस्ती समाजाच्या ज्या मिळकती आहेत, ह्या मिळकती संदर्भात मी वेळोवेळी आवाज उठवलेला आहे आणि आवाज उठवत आहे. 1855मध्ये हे श्रीरामपूर ख्रिस्ती गाव स्थापन झालेलं आहे, पण काही बांधकाम व्यावसायिकांच्या लालसापोटी इथं अनधिकृत खरेदी विक्री करून ह्या जागेंवर कब्जा मिळवलेला आहे आणि आमच्या समाजाला इथं राहायला घरं नाही. इथं राहायची परिस्थिती, इथं मोठमोठ्या बिल्डिंगा होता, महानगरपालिका यांना परवानगी देते, पोलीस संरक्षण मिळतं, सगळ्या गोष्टी होता, पण इथं आमच्या गरीब समाजाला संरक्षण मिळत नाही. या गरीब मामी आहेत सेल्वी शिंदे म्हणून, त्यांच्या घरातलं सामान बिल्डरनी बाहेर काढलं. त्या बिचारा विधवा आहेत. समाजामध्ये आज कमीत कमी त्यांना 50-60 वर्ष झालेले आहेत. ते इथं लहानाचे मोठे झाले. अशा व्यक्तीचं त्यांनी सामान बाहेर काढलेलं आहे आणि पोलिसं बनवून त्यांनी खोट्या तक्रारी करण्याचं नियोजन तयार केलेलं आहे. प्रशासनाला मीडियाच्या माध्यमातून एक इशारा देऊ इच्छितो की असेच खोटे नाटे आमच्या समाजाच्या मुलांवर खोटे नाटे केसेस दाखल होत असतात आणि होत राहत आहेत. असेच जर खोटे नाटे गुन्हे जर दाखल होत असणार तर मी तिमती विश्वास दहातोंडे पूर्ण समाजाला घेऊन रस्त्यावर येऊन आंदोलन करणार आणि ह्या आंदोलनाला मला संपूर्ण ख्रिस्ती समाजाचा पाठिंबा राहील.